लक्षतिर्थ वसाहतमधील प्रार्थना स्थळाचं अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी प्रचंड पोलीस बंदोबस्तात गेलेलं महापालिकेचं पथक रिकाम्या हातानं परतलं. त्यानंतर हिंदुत्ववादी कार्यकर्ते संतप्त झाले. सायंकाळी प्रशासक के मंजू लक्ष्मी यांच्यासह महापालिका अधिकाऱ्यांना या कार्यकर्त्यांनी धारेवर धरलं. अनधिकृत प्रार्थना स्थळांचं बांधकाम हटवल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असं ठणकावून सांगण्यात आलं. शिवाय छत्रपती संभाजीराजे यांचं स्मारक अर्धवट असतानाही त्याचं उद्घाटन केल्याबद्दल पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्यासह पंधरा माजी नगरसेवकांविरोधात गुन्हे दाखल करावेत अशी मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी लावून धरली. तब्बल तीन तास चाललेल्या या बैठकीत प्रशासन हतबल झाल्याचं दिसून आलं. दरम्यान मुख्यमंत्री कोल्हापुरात येईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार हिंदुत्ववाद्यांनी स्पष्ट केला. कोल्हापुरातील लक्षतिर्थ वसाहत परिसरात बेकायदेशीररित्या मदरसा आणि प्रार्थना स्थळ सुरू असल्याचा आरोप विश्व हिंदू परिषदेनं केला होता. आज महापालिका प्रशासनानं मोठ्या पोलीस फौज फाट्यासह लक्षतिर्थ वसाहतीमध्ये जाऊन पाहणी केली, पण बेकायदेशीर बांधकाम हटवलं नाही. त्यामुळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले. सायंकाळी या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी महापालिकेत येऊन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, रमेश मस्कर, नारायण भोसले, नगररचनाचे विनय झगडे यांना धारेवर धरलं. प्रार्थना स्थळावर कारवाई करायचीच नव्हती तर केवळ फार्स का केला, तसंच पोलीस प्रशासनाचा आणि महापालिका कर्मचाऱ्यांचा वेळ वाया का घालवला असा संतप्त सवाल हिंदुत्ववाद्यांनी उपस्थित केला. प्रशासन कोणाच्या दबावाखाली काम करतं असा सवाल देखील उपस्थित केला.
जे वेगवेगळे प्रस्ताव चालू आहेत, पण अजूनही त्यावरती शिक्कामोर्तब झालेले नाही मुदतीचं. आम्ही आमच्या ह्याच्यावर ठामच आहे. आम्ही अजूनही म्हणतो आत्ता एफ I R तुम्ही दाखल करावी. आपण जर महानगरपालिकेनं ज्या पद्धतीनं पाडायसाठी बंदोबस्त मागितला होता ते पाडलंच पाहिजे. आणि या महानगरपालिकेमध्ये क- हे क- राजकीय दबावापोटी इथले अधिकारी आता कायद्याचं पुस्तक घेऊन बसल्यात की हे कसं रितसर करता येईल. वेळ प्रसंगी त्या संपूर्णपणे ज्या कोणी या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या दबाव आणतंय, पुन्हा तुम्ही निवडणूक लढणार आहे आणि त्याला मतदान सकल हिंदू समाज करणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
कोल्हापुरात अनेक ठिकाणी रहिवासी संकुलात प्रार्थना स्थळं सुरू झाली आहेत, त्याला परवानगी आहे का असा सवाल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी उपस्थित केला. महापालिकेसमोर अवघ्या दहा फुटावर असलेल्या प्रार्थना स्थळाला परवानगी आहे का? त्यांनी कोणताही नियम न पाळता बांधकाम केल्याचं अनिरुद्ध कोल्हापुरे, कुंदन पाटील, उदय भोसले यांनी निदर्शनास आणून दिलं. तसंच मशिदीवरील भोंगे का बंद होत नाहीत असा मुद्दा उपस्थित करण्यात आला. हिंदुत्ववादी कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्यानं अखेर प्रशासक के मंजू लक्ष्मी यांना शिष्टमंडळासमोर यावं लागलं. त्यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना देखील धारेवर धरलं. बेकायदेशीर प्रार्थना स्थळाचं बांधकाम पाडल्याखेरीज आपण हलणार नाही अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेतली. शिवाय पापाची तिकटी परिसरातील छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक अर्धवट असताना त्याचं उद्घाटन करण्याचा घाट का घातला असा सवाल देखील विचारण्यात आला.
या प्रकरणी पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील यांच्यासह पंधरा नगरसेवकांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली आहे.
या ठिकाणी Kolhapur महानगरपालिकेच्या हद्दीतील स मान्य धर्मवीर संभाजी स्मारक हे गेल्या जवळपास एक पंधरा दिवसापूर्वी महिन्यापूर्वी Kolhapur चे पालकमंत्री, Kolhapur चे आमदार, Kolhapur महानगरपालिकेच्या जवळपास पंधरा ते सतरा माजी नगरसेवक महानगरपालिकेनं हे लोकार्पण केलेलं नसताना सुद्धा त्याचं बेकायदेशीररित्या उद्घाटन केलेलं आहे. मग आम्ही त्यांच्याकडे मागणी अशा पद्धतीची केलेली आहे, ज्या पद्धतीनं परळीचा फुलाचं उद्घाटन आदित्य ठाकरेंनी केलं आणि महा मुंबई महानगरपालिकेनं त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, त्याच पद्धतीनं आजच्या आज यांनी गुन्हा दाखल करावा यासाठी आता आम्ही महानगरपालिकेत ठाम म्हणून आहे.
तब्बल तीन तास महापालिका प्रशासनाला धारेवर धरण्यात आलं. अखेर अनधिकृत प्रार्थना स्थळ जमीनदोस्त करू अशी महापालिका प्रशासनानं ग्वाही द्यावी, अन्यथा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur आत येईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिला. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी एक जानेवारीपर्यंत संबंधित प्रार्थना स्थळावर कारवाई करू आणि छत्रपती संभाजीराजेंच्या स्मारकाबाबत सात दिवसात कायदेशीर बाबी तपासून निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं. यानंतर संपूर्ण कार्यवाहीसाठी Kolhapur आतील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी महापालिकेला सात दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. त्यानंतर याविषयी आक्रमक भूमिका घेऊ असा इशारा देण्यात आलाय. यावेळी विवेक वोरा, पराग फडणीस, सुनील सामंत, प्रथमेश कोरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.